बदलण्याचा कोणाला अधिकार नाही. मी जाऊन कुठे गेलो तर त्यांनी त्यांच्या मतदारसंघात जावं ना. ह्या मीरा भाईंदर शहरानं दोन आमदार दिलेले आहेत, दोन्ही आमच्या महायुतीचे आमदार निवडून दिलेले आहे.
सर, उसके बाद भी वो लोग आते हैं ना.
दोन्ही आमदार जर निवडून दिलेले असेल, नरेंद्र मेहतांच्या मतदारसंघात मी आणि माझ्या मतदारसंघात नरेंद्र मेहता आले तर काही चुकीचं नाही, कारण शहर आहे ते शहराच्या लोकप्रतिनिधी आहे. एक दुसऱ्याच्या मतदारसंघात जाऊन एक दुसऱ्याच्या समस्या ज्या लोकांच्या आहे ते आम्ही आमचं कर्तव्य समजतो, कारण लोकांनी आम्हाला निवडून दिलेलं आहे. पण बाहेरच्या कोणी लोक येतात आणि प्रयोगशाळा निर्माण करून स्वतःची पोळी जर भाजत असतील तर यांच्यावर आधी गुन्हे दाखल करायला पाहिजे. कोण तो Waris Pathan आहे, त्याचा काय संबंध आहे मीरा भाईंदरचा, त्याच्यावर गुन्हा दाखल व्हायला पाहिजे. का म्हणून हे लोक या शहराचं येतात आणि शहराचं वातावरण खराब करतात? काही गरज नाही. लोकांना मीरा भाईंदरच्या शांतता हवी आहे आणि ही शांतता प्रस्थापित करण्यासाठी आम्ही सक्षम आहोत. दोन्ही आमदार कशाला बाहेरच्या लोकांनी इकडे येऊन आवाज उचलायचा आणि काहीतरी बोलायचं? काही हिंदू मुस्लिम वगैरे काही नाही आहे. आणि वातावरण हे अनधिकृत बांधकाम करणाऱ्या लोकांनी ते वातावरण माशाचा पाडा आणि डाचकूल पाड्याचं खराब केलेलं आहे. ह्यांच्यावर आधी कारवाई व्हायला पाहिजे, ह्यांना मोका लागला पाहिजे. काय गरज आहे बाहेरच्या लोकांनी इकडे येऊन आवाज उठवायची? काय गरज नाही. एवढी शांतता आहे. गेली 20 वर्ष मी या शहराचं प्रतिनिधित्व करतो, एकही मीरा भाईंदर शहराला दंगल किंवा तशी परिस्थितीसुद्धा निर्माण झालेली नाही. वातावरण खराब करायचा प्रयत्न कोणी करू नये. आणि मी पोलिसांना सांगतो, या राज्याचा जबाबदार मंत्री म्हणून अशा प्रकारे जर कोणी वातावरण खराब करून इकडे काहीतरी हिंदू मुस्लिम किंवा काहीतरी विचार करायचा प्रयत्न करत असेल तर पोलिसांनी त्यांच्यावर कारवाई केली पाहिजे.
सर, आप महाराष्ट्र के